कवितेचे नाव आहे प्रीत. ये ना तू जराशी प्रिये नदीच्या काठी, ये ना तू जराशी प्रिय नदीच्या काठी, प्रीत ही बहरली तुझ्या तुझ्याचसाठी. दिवस ढळून गेला, झाली सांज वेळ. दिवस ढळून गेला, झाली सांज वेळ. हा चंद्र जागा झाला तुझ्या तुझ्याचसाठी. ये ना तू जराशी प्रिये नदीच्या काठी. स्वप्नात भासली तू, कानात हसली तू. स्वप्नात भासली तू, कानात हसली तू. नजर ही उघडता नजर आड झाली तू. नजर ही उघडली तुझ्या तुझ्याचसाठी. ये ना तू जराशी प्रिये नदीच्या काठी. माझे मला विसरलो, माझा मीच राहिलो ना. माझे मला विसरलो, माझा मीच राहिलो ना. झालो मी वेडा तुझ्या तुझ्याचसाठी. ये ना तू जराशी प्रिये नदीच्या काठी. प्रीत ही बहरली तुझ्या तुझ्याचसाठी, तुझ्या तुझ्याचसाठी.